पक्षप्रवेश परवा दिवशी आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांचं, सुजात आंबेडकर तसेच अनिल जाधव या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यासोबतच पुणे शहरामधील वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यामुळं आज मला ही वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी मला बाळासाहेबांनी जाहीर केली. आणि मला वाटतं की मागील 2-3 दिवसापूर्वी माझी भेट झाली होती आणि भेट झाल्यानंतरनं मला त्याच दिवशी 1 तास मी बाळासाहेबांसोबत ज्या ठिकाणी या देशाचं संविधान लिहिलं गेलं त्या ठिकाणी मी 1 तास बसून मला माझ्या शहराविषयी चर्चा त्यांच्यासोबत करता आली. आणि त्याच दिवशी मला बाळासाहेबांनी उलट बोललो होतं की तात्या तुम्ही आज येत असताल तर मी आत्ताच बाहेर प्रेससमोर गेल्या गेल्या जाहीर करतो, परंतु मी त्या ठिकाणी शहराविषयी आणि इतर विषयांच्या विषयी चर्चा करायला गेलो होतो. मी त्यांच्याकडून 2 दिवसाची मुदत मागितली आणि 2 दिवसानंतरनं ते प्रचाराला अकोला या ठिकाणी गेलेले आहेत आणि कालच मला सकाळी त्यांचा फोन आला उमेदवारीच्या संदर्भामध्ये की, आणि मी त्यांना त्या ठिकाणी हो म्हटलं आणि काल संध्याकाळी माझी उमेदवारी जाहीर झाली. मी या महाराष्ट्रामधील जे जे भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये जे जे पक्ष आहेत, ज्यांना या शहरामध्ये, या देशामध्ये, या राज्यामध्ये वॉशिंग मशीन नको आहे, त्या सगळ्यांसोबत मी प्राथमिक चर्चा करत होतो की पुणे शहरामध्ये कशा पद्धतीने गेल्या मागील 5 वर्षामध्ये या शहराचं विकासाच्या नावाखाली वाटोळं केलं, त्या लोकांची मी मोड बांधण्याचा प्रयत्न करत होतो. त्याच्यामध्ये आदरणीय शरद पवार साहेब असतील, त्याच्यामध्ये संजय राऊत साहेब असतील किंवा आघाडीचे बाकीचे सर्व नेते असतील, यांच्यासोबत सगळ्यांच्यासोबत बोललो. आणि नंतरनं मग मी वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत त्यांच्या राजगृह या घरी ज्यावेळेस मी 1 तास सगळ्यात जास्त प्रदीर्घ चर्चा माझी कोणाबरोबर झाली असेल तर ती बाळासाहेबांबरोबर झाली. आणि 1 तासाच्या कालावधीनंतरनं मला लगेच त्या ठिकाणी त्यांनी म्हटलं की तुम्हीच, मला असं वाटतं की तुम्ही वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करावा. आणि मला वाटतं की त्या दिवशीपासून या चर्चेला सकारात्मक दृष्ट्या सुरुवात झाली आणि त्याचं फलित काल आपण सर्वांनी पाहिले. हा प्रश्नचिन्ह तर मला वाटतं की फक्त बाळासाहेबांच्या भूमिकेवर उठवण्यापेक्षा अजितदादाच्या उठवा, एकनाथ शिंदेच्या उठवा ना, त्यांच्या पण भूमिकेवरती प्रश्न उठवलं पाहिजे की एका पक्षाचे 2-2 पक्ष झालेत, प्रत्येकाने केलेत आणि ते सत्तेसाठी गेलेत.
आम्ही कुठल्या सत्तेसाठी गेलेलो नाही आहे. आम्ही या ठिकाणी सर्व पक्षामधील जे वंचित आहेत त्या वंचितांचं जे शोषण होतं त्या शोषणाच्या विरोधामध्ये वसंत मोरेंनी उगारलेला जो हातोडा आहे तो सातत्याने हा पडत राहणार. वंचित बहुजन आघाडीची निर्मिती झाली त्यावेळेस मला वाटतं की फक्त एक महिन्याचा कालावधी झाला होता. ज्यावेळेस 2019च्या विधानसभेला लोकसभेला आपण सामोरे गेलो त्यावेळेस वंचित बहुजन आघाडी स्थापन होऊन फक्त एक महिना झाला होता आणि त्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये या पुणे शहरामध्ये अनिल जाधव जे उमेदवार होते ते स्वतः उमेदवार पिंपरी चिंचवडमध्ये राहिला होते आणि ते पिंपरी चिंचवडमध्ये राहिला असताना सुद्धा त्यांना 65,000 मतदान हे बाळासाहेबांच्या शब्दाखातर, बाळासाहेबांच्या प्रेमाखातर या पुणे शहरामधील नागरिकांनी केलं होतं. आणि मला वाटते की आता 5 वर्षाचा पिरियड त्याच्यामध्ये गेला आहे, बरंच पाणी पुलाखालनं गेलेलं आहे. त्यामुळं यावेळेस कोणत्याही परिस्थितीमध्ये जेव्हा मला वंचित बहुजन आघाडीने मला या ठिकाणी मला उमेदवारी जाहीर केली त्याच दिवशी मी सांगतो या पुणे शहरातली किमान किमान 1.5 लाख मतदान हे वसंत मोरेच्या सोबत आलेलं आहे.